नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या चारही क्रिया बघणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, बघा आता अपूर्णांक म्हणजे काय, जर आपल्याला अशी एक संख्या दिली असेल, ठीक आहे, आणि ह्या संख्येला आपण अपूर्णांक म्हणत असतो, परंतु मित्रांनो जी वरची संख्या असते तिला आपण अंश असं म्हणत असतो. ठीक आहे, आणि जी खालची संख्या असते तिलाच आपण छेद असं म्हणत असतो. ठीक आहे, किंवा ह्या संख्येला वाचताना आपण असं पद्धतीने पण वाचतो 2/3, किंवा हिलाच वाचताना असं वाचतो बघा 2/3 वाचतो. ठीक आहे, किंवा 2/3 असे वाचतो. ठीक आहे, म्हणजे काय बघा ही जी वरची संख्या असते हिलाच खालच्या संख्येनं आपण भाग देत असतो. ठीक आहे, बघा मग ह्या ज्या संख्या असतात, ह्या ज्या अपूर्णांक असतात यांचीच बेरीज आपल्याला आज शिकायची आहे. ठीक आहे, याच्या चार क्रिया पण आपल्याला बघायची आहे, जसं की बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, ह्या चार क्रिया बघायच्या आहे. ठीक आहे, बघा मग आता बेरीज आहे का नाही, समजा आपल्याला एक संख्या आहे. ठीक आहे, आता ही संख्या आहे अधिक 4/3, ही आपल्याला एक संख्या दिली, आता ही संख्या आपल्याला सोडवायची. ठीक आहे मित्रांनो, जेव्हा अपूर्णांकाची बेरीज आपल्याला दिलेली असेल आणि ती जर आपल्याला सोडवायची असेल, सगळ्यात अगोदर आपला छेद चेक करायचा. बघा जर छेद सारखा असेल, हा परत सांगतो, जर दिलेला छेद सारखा असेल तर काय करायचं, छेद जसेच तसा खाली लिहून घ्यायचा आणि वरच्या संख्येची बेरीज करायची. म्हणजे 2 आणि 4 किती होतात, 6 होतात. ठीक आहे, बघा मी काय केलं, छेद जसेच तसा लिहून घेतला आणि वरच्या संख्येची बेरीज केली. ठीक आहे, आता बघा आता मी जसं सांगितलं तुम्हाला, म्हणजे वरच्या संख्येला खालच्या संख्येनं भाग द्यायचा असतो. मग बघा 3 दुने 6, 6 मधून 6 गेले 0, मग इथे उत्तर किती आलं, 2 आलं. ठीक आहे, जर भाग गेला नसता, ठीक आहे, भाग गेला नसता तर हेच काय असतं आपलं उत्तर असतं. ठीक आहे, जर भाग गेला तर द्यायचा, नाही गेला तर नाही द्यायचा. समजा आता एक संख्या घेतली, समजा 4/5 अधिक 5 छेद, सॉरी 5 छेद नाही आपण 7/5 अशी एक संख्या घेतली. ठीक आहे, बघा इथे काय छेद सारखा आहे, मग जर आपल्याला माहिती आहे छेद सारखा असेल तर वरच्या संख्येची बेरीज करायची, मग 7 आणि 4 किती होतात 11. ठीक आहे, आणि 5 जसेच्या तसे, म्हणजे खालची संख्या जशीच्या तशी लिहून घ्यायची. ठीक आहे, बघा आता इथं 11 आली, इथं 5 आली, आता 5 ना 11ला भाग जात नाही. ठीक आहे, म्हणून आपला आन्सर काय आलं, हे आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा हे झालं जर छेद सारखा असेल तर, पण मित्रांनो जर छेद सारखा नसेल तर कसं करायचं ते सगळ्यात महत्वाचं आहे. ठीक आहे, जर छेद सारखा नसेल तर कसं सोडवायचं. ठीक आहे, बघा आता समजा आपण एक संख्या घेऊ 3/4 अधिक 5/6. बघा आपण एक संख्या घेतली, आता याच्यामध्ये छेद सारखा नाही. बघा तर काय करायचं, दोन्ही संख्येचे तिरका गुणाकार करायचा, म्हणजे काय बघा ह्या संख्येचा गुणाकार याच्यासोबत करायचा आणि ह्या संख्येचा गुणाकार याच्यासोबत करायचा. म्हणजे बघा 3 गुणिला 6 आणि या संख्येचा गुणाकार म्हणजे 4 गुणिला 5 किंवा 5 गुणिला 4, कसं पण घेतलं तरी चालतं. बघा 3 गुणिला 6 घेतलं आणि 5 गुणिला 4 घेतलं. बघा बेरीज करायची म्हणजे दोघांच्या मध्ये बेरीज चिन्ह. बघा आता ही झाली वरची बाजू म्हणजे अंशची बाजू. ठीक आहे, आता आपल्याला छेदची बाजू लिहायची, मग बघा खालची रेष मारून घेतली, त्यानंतर खालची संख्येचा गुणाकार, छेदमध्ये फक्त छेदचा गुणाकार म्हणजे काय 4 गुणिला 6. बघा आता हे आपलं लिहून झालं. बघा काय केलं, तिरका गुणाकार केला आणि बेरीज म्हणून बेरीज चिन्ह देऊन घेतलं. ठीक आहे, आणि खाली खालच्या संख्येचा गुणाकार घेतला. आता बघा 7 त्रिक 18 अधिक 4 पंचे 20. ठीक आहे, बघा 6 चौक 24. मग बघा आन्सर किती आहे, 18 आणि 20 किती होतात 38 आणि खालची 24 जसेच्या तसे. हे आपलं आन्सर आलं. ठीक आहे, आता एक संख्या घेऊ, समजा 12/8 अधिक 3/5. बघा ठीक आहे, आता बघा ही एक संख्या घेतली. आता बघा तिरका गुणाकार म्हणजे 12 पंचे किती होईल 60. हा डायरेक्ट करतो बरं, थोडं डायरेक्ट नाही करत. बघा 12 गुणिला 5, बघा 12 गुणिला 5 मध्ये अधिक चिन्ह का, कारण बेरीज करायची. ठीक आहे, आणि परत 3 गुणिला 8. ठीक आहे, तुम्ही 8 गुणिला 3 घेतलं तरी चालतं, 3 गुणिला 8 घेतलं तरी चालतं. यांचा तिरका गुणाकार कसा पण घेतला तरी चालतो. बघा मग खालची रेष मारून घेतली, त्यानंतर खालच्या संख्येचा गुणाकार म्हणजे काय 8 गुणिला 5. ठीक आहे, आता बघा 12 पंचे 60 अधिक 3 8 24 भागेला 8 पंचे 40. ठीक आहे बघा, ठीक आहे, मग आता बघा 8 आणि 24 किती होतात 84. ठीक आहे, 8 आणि 24 किती होतात 84 आणि खाली 40. बघा या दोन्ही संख्येला 4 न भाग जातो. जर मी 4 न भाग दिला 4 दुने 8, 4 1 4 आणि 4 दहावे 40, म्हणजे उत्तर किती आलं 21/10 आलं मित्रांनो. ठीक आहे, आता ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल, पण जर नसेल समजल्या तर जेव्हा आपण अपूर्णांकाची वजाबाकी बघतोय तेव्हा समजून घ्यायचे. समजा बघा आता आपल्याला बघायची अपूर्णांकाची वजाबाकी, बेरीज आणि वजाबाकी दोन्ही गोष्टी सारख्या आहे. बघा बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन्ही गोष्टी सारख्या आहे. कशा बघा, मी तुम्हाला बेरीज पण दाखवतो, वजाबाकी पण दाखवतो एका संख्येची. बघा 5/3 वजा 2/3. आता ही एक वजाबाकी घेतली हा. आता हिचीच बेरीज कर दाखवतो आणि वजाबाकी पण करून दाखवतो. आता सगळ्यात पहिले वजाबाकी बघा, खालची संख्या जेव्हा आपण बेरीज करायचो तेव्हा काय होतं, समजा या संख्येत जर मला बेरीज करायची, ठीक आहे, आता बेरीज आहे, आता बघा तेव्हा मी काय करतो वरच्या संख्येची बेरीज करतो, म्हणजे 5 आणि 2 किती होईल 7 आणि खालची संख्या जशीच्या तशी लिहायचो. ठीक आहे, कारण का इथं जो छेद आहे तो कसा आहे सारखा आहे, म्हणून छेद जसा तसा आला आणि वरच्या संख्येची बेरीज जशीच तशी आली. ठीक आहे, पण जर वजाबाकी असेल तर कसं करायचं बघा, आता जर वजाबाकी तर मग वजाबाकी करताना कसं करायचं बघा, जशी आपण बेरीज केली होती जशी बेरीज केली तशीच करायची, म्हणजे काय खालची संख्या जशीच्या तशी लिहायची आणि इथं पहिले बेरीज केली ना, आता वजाबाकी करायची, मग 5 मधून 2 गेले किती उरल 3 आणि 3 जर 3 ला भाग दिला तर आपला आन्सर किती येईल 1 येईल मित्रांनो. ठीक आहे, बघा आता झाली वजाबाकी, मग ही खालची संख्या सारखी असेल तर सोपं आहे, फक्त वरच्या संख्येची बेरीज करायची किंवा वजाबाकी करायची, म्हणजे इथे बेरीज असेल तर दोन्ही संख्येची बेरीज आणि वजाबाकी असेल तर दोन्ही संख्येची वजाबाकी. मग बघा मित्रांनो, जर खालची संख्या सारखी नसेल तर कसं करायचं बघा, आता समजा आपण एक संख्या घेऊ 8/3 वजा 4/5. बघा आपली एक संख्या घेतली, आता छेद आपला सारखा नाही, जर सारखा असता तर आपण वरच्या संख्येची वजाबाकी केली असती, पण आज छेद सारखा आहे का नाही, मग जशा पद्धतीने आपण बेरीज मध्ये करायचो तसंच वजाबाकीमध्ये तिरका गुणाकार करायचा, म्हणजे काय 8चा गुणाकार 5 सोबत म्हणजे 8 गुणिला 5. ठीक आहे, आता इथे बेरीज होतं, आपण इथे बेरीज घ्यायचो, आता इथे वजाबाकी आहे म्हणून इथे वजाबाकी घ्यायचं. ठीक आहे, आता या दोन्ही संख्येचा गुणाकार म्हणजे काय 4 गुणिला 3. ठीक आहे, बघा खालची संख्या मारून घेतली म्हणजे रेष मारून घेतली आणि त्यानंतर खालच्या संख्येचा गुणाकार म्हणजे 3चा 5 सोबत गुणाकार. बघा 8 पंचे 40 वजा 4 त्रिक 12, ठीक आहे, आणि 3 5 15. बघा मित्रांनो, आता बघा 40 मधून जर 12 गेलेत किती उरणार आहेत, किती उरणार आहेत 28, ठीक आहे, 28 उरणार आहे का नाही बघा, मग 28 उरले आणि खाली 15 जशीच्या तसे आले. आता बघा जर एखाद्या कॉमन संख्येनं म्हणजे सारख्या संख्येने जर दोन्ही संख्येला भाग गेला तर द्यायचा, नाही गेला तर नाही द्यायचा, ठीक आहे. बघा मग कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही म्हणून काय आलं आपलं उत्तर आलं मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे किती 28 आणि 15, 28/15 किंवा 28 भागीला 15, 28/15 म्हणायचं सध्या, ठीक आहे, किंवा 28/15 हे काय आलं आपलं आन्सर आलं मित्रांनो, ठीक आहे. बघा मग अजून एक उदाहरण घेऊ आणि एक चांगल्या प्रकारे समजून घेऊ, ठीक आहे. बघा मग आता एक उदाहरण घेऊ, 6/5 वजा 4/8. बघा मग तिरका गुणाकार म्हणजे काय, 6 गुणिला 8, तिरका गुणाकार केला, वजाबाकी चिन्ह दिलं, जर बेरजेचं असतं तर बेरजेच दिलं असतं, वजाबाकीचं म्हणून वजाबाकी दिलं, परत ह्या दोन संख्येचा गुणाकार, ठीक आहे. बघा आता खालची संख्या रेष मारून घेतली, त्यानंतर खालच्या संख्येचा गुणाकार म्हणजे 5 गुणिला 8, ठीक आहे. बघा 8 सगम किंवा 6 8 8 4, ठीक आहे, 48 मायनस 5 चौक 20 अपॉन 8 पंचे 40. बघा आता 48 मधून 20 गेले किती उरल 28 आणि 40 जसेच्या तसे. बघा या संख्येच काही नाही म्हणून जसे तसे घेतले, ठीक आहे. बघा आता जर बघा आता ह्या संख्येला आणि ह्या संख्येला 4 न भाग जातो, मग किती 4 7 28 आणि 4 10 40, म्हणजे आपला आन्सर किती आलं 7/28 आलं, ठीक आहे. बघा मी अगोदर बघितलं की दोन्ही कोणत्या संख्येनं कॉमन संख्येनं भाग देईन. बघा समजा हे 28 आहे आणि हे 40 आहे. सगळ्यात पहिले बघा या संख्येला दोन्ही संख्येला 2 ने भाग जातो, मग मी जर 2 ने भाग दिला तर उत्तर किती येईल 14 आणि 2 ने भाग दिला तर उत्तर किती येईल 20, ठीक आहे. परत ह्या दोन संख्येला म्हणजे जे आपलं उत्तर आलं किती आलं 14/20. तुम्हाला समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर इथपर्यंत जरी समजलं म्हणजे 28/40 हे जे आन्सर आलं, हे जे उत्तर आलं इथपर्यंत जरी तुम्हाला येत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. जर याच्या समोर येत नसेल तरी काही अडचण नाही, इथपर्यंत जरी आलं तरी सध्या ठीक आहे. पण ज्यांना हे आन्सर जमतं याच्या समोर काढायचे त्यांनी लक्ष द्यायचं. बघा आता समजा हे 14 हे 20 आहे, परत 2 ने भाग तो दिला मग किती येईल 7 आणि 2 ने भाग दिला किती येईल 10, म्हणजे 7/10 काय येईल आपलं उत्तर येईल, ठीक आहे. म्हणजे आलं की नाही बरोबर, ठीक आहे. आता बघा.